नमस्कार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पावसाचा अंदाज म्हणजेच की राज्यातील काही भागात जोरदार पाऊस पडतोय. पूर्व विदर्भ पावसाचा जोर काहीसा अधिक होत आहे. खानदेश आणि मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस हजेरी लावत आहे. म्हणजेच की हवामान विभागाने विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. मान्सून असा आलेला आहे की कमी दाबाचा पट्टा म्हणजेच की मान्सून ट्रफ सुरतगड, सीकर, ग्वालियर, सिद्धी दौलतगंज कोणताही असेल आग्नेय बंगालचा उपसागरापर्यंत आहे. तर हरियाणा आणि म्हणजेच की शेजारच्या परिसरातील चक्रावर वारे वाहत आहे. तसंच छत्तीसगड आणि शेजारच्या परिसरावर तकडता वारे वाहत आहे. असून ईशान्य, मध्य आणि शेजारच्या परिवारही वारे वाहत आहे. आज म्हणजेच की विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि तसेच मराठवाड्यातील जालना आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम आणि चंद्रपूर जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील म्हणजेच की जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक आणि खानदेशातील 3 जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज दिलेला आहे. म्हणजेच की उद्या विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया तर मध्य महाराष्ट्रामध्ये घाटमाथा तसेच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर हलक्या पावसाचा अंदाज म्हणजेच की मध्य महाराष्ट्रातील मिळालेला आहे. कोकणातही उद्यापासून काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सोमवारपासून 3 दिवस विदर्भात पावसाची उघडदीप राहण्याची शक्यता आहे. सोमवारी खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तसेच नगर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातही मध्य जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.